नमस्कार मित्रांनो, MPSC आयोगाचा प्रश्न बघा. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2022 चा प्रश्न आहे. प्रश्न काय? 5, 7, 20 यांनी विभाज्य असलेला सर्वात लहान पूर्णांक कोणता? याचाच अर्थ थोडक्यात काय, लसावी काढायचा आपल्याला. आता इथे लसावी काढत असताना 5, 7, 20 ला तिन्हीला एका संख्येने भाग जातोय का बघा, नाही जात. मग कमीत कमी दोन संख्येला भाग जातोय का, तर जातोय. 5 ने भाग लावला, 5 एके 5, 5 चौक 20 आणि 7 आहे असं राहिलं. म्हणजे यांचा गुणाकार केला 5 गुणिले 7 गुणिले 4, 7 5 35, 35 चौक 140 तुमचा आन्सर आला. 280 पण येते या तिघांच्या पाड्यात येणारी संख्या, पण लहानात लहान विचारली त्यामुळे लसावी किती आला, परफेक्ट 140 आला. आता अशाच पद्धतीने मी एक तुम्हाला को प्राईम सहमूळ संख्यांचं एक तुम्हाला मसावी लसावी काढण्यासाठी देतो. बघा, 23 व 83 या दोन संख्यांचा मसावी व लसावी किती येतो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करा. Thank you.